Shree Swami Samarth. अवधूत चिंतन Shri Gurudev Datta. Shree Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उंबराच्या पानाचा इच्छापूर्ती उपाय सांगणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करा व तुमच्या मित्रमंडळींना हा शेअर करा. तर उंबराच्या पानांचा इच्छापूर्ती उपाय सांगणार आहे. अगदी साधा आणि सोपा आहे, कोणीही करू शकता. अगदी विधवा स्त्रिया, मुलं मुली, लग्न झालेले किंवा न झालेले तुम्ही स्वतःसाठी हा उपाय करू शकता किंवा तुम्ही घरातील एक मंडळी आहात व आपल्या घरातील दुसऱ्या व्यक्तीसाठी सुद्धा हा उपाय करू शकता. कोणीही कोणासाठीही उपाय करू शकतो आणि शंभर टक्के हा उपाय केल्यानंतर आपली इच्छा जी आहे व जे काम आहे त्यामध्ये आपल्याला शंभर टक्के यश मिळणार आहे. काही वेळेस अशी परिस्थिती असते की आपल्याला थोड्याशा मोटिवेशनची गरज असते. आपली एखादी डील फायनल व्हायची असेल किंवा एखाद्याला कॉलेजमध्ये ॲडमिशन हवं असेल, एखाद्या कंपनीमध्ये जॉब हवा असेल, आता तुमचं प्रमोशन होणार आहे किंवा माझा व्यवसाय मी सुरू करणार आहे किंवा चालू केलेला आहे तर चांगला चालावा, त्यासाठी सपोर्ट हवं असतं. इच्छा आहे किंवा नाही, स्वतःचं घर घेत आहात तर लवकरात लवकर हे घराचंही काम व्हावं, तुमचं बँकेचं एखादं काम आहे तर लवकरात लवकर हे माझं काम व्हावं अशी तुमची इच्छा असते. त्याचबरोबर कुणाला संतान प्राप्ती पाहिजे असेल तर संतानासाठी ट्राय करत आहात, तुम्हाला डॉक्टरांनी सांगितले आहे की एक आठ दिवस थांबा म्हणजे आपल्याला कन्फर्म कळेल, तर अशा वेळेमध्येही तुम्ही ही सेवा करू शकता. जर एखाद्या वेळेस तुमचं लग्नाचं स्थळ बघत आहात आणि एखादं स्थळ बघितलं आहे, समोरून होकार यावा असं वाटत असेल किंवा ज्या व्यक्तीबरोबर माझं लग्न आता बोलणी चालू आहेत त्याच व्यक्तीबरोबरच माझं लग्न जमावं, अशा वेळेसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. मनामध्ये कुठेतरी आहे की हा होईल किंवा ना होईल, पण मनामध्ये हे नक्की ठेवायचं की सकारात्मकच गोष्टी मनामध्ये असल्या पाहिजेत, मग त्या गोष्टी तुमच्या शंभर टक्के पूर्ण होत असतात. काही वेळेस आपल्या मनाची जी घालमेल आहे ती आपण कोणालाही सांगू शकत नाही आणि मनामध्ये कुठेतरी असं वाटतं की मला एक सपोर्ट मिळावा, असा एक व्हायब्रेशन, अशी एक एनर्जी माझ्यासोबत असावी, माझे होणारे काम होणारच आहे, माझं काम होणारच आहे, असा ज्यावेळेस आपण ठाम राहतो त्यावेळेस कोणतीही गोष्टी, कठीणातली कठीण गोष्टी तुमचीही शंभर टक्के साध्य होत असते. तुमचा जर विश्वास दृढ असेल तर कोणतीही नकारात्मक गोष्टी ही सकारात्मक बदलू शकते.
त्यासाठी काही अडथळे आहेत, संकट आहेत आपले काम पूर्ण होण्यामध्ये, तर संकट दूर करून नकारात्मक ऊर्जा आपल्याला रस्त्यातून दूर करून सकारात्मक आता ठेवून आपली ओरा सकारात्मक करून आपल्याला घ्यायची आहे. सकारात्मक जर तुम्ही गोष्टी मनामध्ये धरल्या तर नकारात्मक गोष्टीही सकारात्मक बदलायला वेळ लागत नाही. जर आपण हा उपाय केला त्यानंतर तर तुम्हाला शंभर टक्केच फरक पडणार आहे. पण हा उपाय करताना पिरियड सुतक नसले पाहिजे. जेव्हा जर पिरियड असेल तर हा सुतक करायचा नाही, हा उपाय जो करायचा नाही. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात महत्त्वाचं एक उंबराचं पान घ्यायचं आहे. पण आता सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर म्हणतात की हा उपाय कधी करायचा, तर जर गुरुचरित्रामध्ये असं सांगितलं आहे की गुरुचरित्र ग्रंथ पारायण सुद्धा जेव्हा आपलं मन पवित्र असेल त्यावेळेला जर तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकला तर हा उपाय करण्यासाठी चांगली वेळ असते किंवा चांगलाही दिवस असतो. जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला, तुम्हाला वाटलं मला आजच उपाय करायचा आहे, तुम्ही आजच्या क्षणापासून सुद्धा हा उपाय करू शकता. नाहीतर एखादा गुरुवार घेतला, गुरुवारच्या दिवसापासूनही हा उपाय केला तरी काही हरकत नाही. ज्या दिवशी तुमच्या मनामध्ये येईल की हा मला आज उपाय चालू करायचा आहे त्या दिवसापासून तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासाठी एक उंबराचं पान लागणार आहे, ते अगदी टवटवीत आणि हिरवगार असावं, त्याला कुठेही चीर पडलेली फाटलेलं नसावं. आणि हा उपाय जर सकाळी देवपूजा झाली आणि देवघरासमोर बसून केला तर खूप छान, पण सकाळी जर तुम्हाला शक्य नाही झालं तर अगदी तुम्ही संध्याकाळी सुद्धा दिवे लावण्याच्या वेळेस हा उपाय करू शकता. तुम्ही दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त बारा ते साडेबाराच्या वेळेमध्ये हा उपाय करायचा नाही, कारण दत्त महाराज त्यावेळेस भिक्षा मागण्यासाठी गेलेले असतात, त्यांची वेळ आहे. त्यामुळे हा उपाय सकाळी दिवा देवपूजा केल्यानंतर किंवा सायंकाळी जेव्हा तुम्ही देवबत्ती करता त्यावेळेस उपाय केला तरीही चालतो. जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहात तेव्हा देवासमोर तुम्हाला अगरबत्ती लावलेली असली पाहिजे व त्यासमोर आसन टाकून आपल्याला बसायचं आहे. त्यानंतर हे उंबराचं पान आपल्यासमोर घ्यायचे आहे, एक छोटीशी वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि हळदीमध्ये थोडं पाणी घ्यायचं आहे. पाणी घेतल्यानंतर ते थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला डाळिंबाची काडी, काळ्या कलरची जी वाळलेली काडी असते ना, ती मिळाली तर अतिउत्तम, ती काडी घ्यायची. जर ती काडी नाही मिळाली तर एखाद्या वेळेस बड्स असतो, बड्स घेतला तरीही चालेल, किंवा मोरपंखाची पाठीमागची जी काडी असते ही काडी घेतली तरीही चालेल. तर आता हे उंबराचं पान आहे ना, ते घरी आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचं, पुसवून घ्यायचं. परत त्यानंतर काय करायचं, ज्या जी आपण काडी आणलेली आहे ना त्या काडीने तुम्हाला जी मनातली इच्छा आहे तुम्ही एका शब्दात लिहू शकता किंवा दोन तीन वाक्यामध्येही लिहू शकता. त्या पानावर जेवढे बसेल, तुमचं तर पान केवढं आहे त्याच्यावर तुम्ही ते तुमची इच्छा लिहायची आहे. ती इच्छा लिहून ते पान देवासमोर ठेवायचे आहे. ती काडी हळदीमध्ये बुडवून तुम्हाला ती इच्छा लिहायची आहे. मग तुम्ही ती इच्छा तुमच्या मनाप्रमाणे लिहू शकता. तुम्हाला एखादी गोष्ट हवी आहे किंवा तुमचं एखादं काम अडकलेलं आहे किंवा तुम्ही तुमच्या मुलांसाठी लिहू शकता, पतीसाठी लिहू शकता. तुम्हाला जे काही तुमच्या मनातली इच्छा आहे ना ती त्या पानावरती लिहायची आहे व ते पान आपल्या मंदिरामध्ये ठेवायचे आहे. पण हे करत असताना एखाद्या प्लेटमध्ये तुम्ही ते पान ठेवायचे आहे व देवासमोर साकडे घालायचे आहे की हे देवा, मी ही प्रार्थना तुझ्या करत आहे की माझ्या मुलांची, माझ्या पतीची किंवा माझ्या घरामध्येच काही अडचणी असेल त्यांच्यामध्ये सुटका होऊ दे व माझ्या घरामध्ये भरभराट होऊ दे. जे तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल ते तुम्ही देवापुढे मागायचे. आणि हे करत करत असतानाच श्री गुरुदेव दत्ताचा किंवा श्री स्वामी समर्थांचा एक माळ किंवा एकवीस वेळा म्हणू शकता, एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा, म्हणजे तुमचा जशी तुमची इच्छा आहे तसं तुम्ही तो मंत्र म्हणत राहायचा आहे. आता हे सर्व झालं, पण यानंतर त्या पानाचं करायचं काय हा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर त्या पानाचं काय करायचं की ते पुसू नये म्हणून थोड्या वेळ वाळण्यासाठी ते आहे असं प्लेटमध्ये ठेवायचं. त्यानंतर तुम्ही ती प्लेट तशीच देवघरामध्ये जरी पुजली तरीही चालेल. जर ते पुजायचे नसेल तर तुमच्या एखाद्या पर्समध्ये एखाद्या पर्समध्ये तुम्ही एक छोटीशी डायरी ठेवली असेल त्या डायरीमध्ये तुम्ही ठेवू शकता. फक्त ते पान चुरगळलं न पाहिजे, फाटलं न पाहिजे, त्यासाठी डायरीमध्ये तुम्ही पर्समध्ये ठेवू शकता. जर काहींना मोबाईल असतो, मोबाईलच्या पाठीमागं कवर असतो, कवरच्या मध्यभागी जरी ठेवलं तरी चालेल. म्हणजे जेव्हा ते आपण पान पाहिल तेव्हा आपल्यामध्ये सकारात्मकता येईल. जर एखादं काम करायला चाललो आहे, जर त्या पानाकडे पाहिलं तर हा माझं ते काम शंभर टक्के पूर्ण होणार, ते शंभर टक्के पूर्ण होणार असं आपल्या मनामध्ये राहणार. त्यामुळे ते पान तुमच्याजवळ ठेवले तरी चालेल किंवा तुम्ही ऑफिसमध्ये आहात तर ऑफिसच्या टेबलावरती ठेवले तरी चालेल. जर तुमच्या तिजोरीमध्ये ठेवलं तर तिजोरीमध्येही ठेवलं तरी चालेल. हे जर पान तुमच्याबरोबर असेल ना, तुमच्या जवळची जी काही निगेटिव्ह ऊर्जा असेल ना ती पूर्णपणे निघून जाईल आणि सकारात्मक विचार फक्त तुमच्या डोक्यामध्ये येतील. आता जर काही जण म्हणतात आता हे पान किती दिवस ठेवायचं, बघा हे पान आहे ना तुम्ही जे सुकेपर्यंतही ठेवू शकता. दर गुरुवारी बदलले तरी चालेल किंवा रोज बदलले तरी चालेल. पण ह्या पानाचे करायचे काय, तर ते तसेच फेकून द्यायचे नाही. तर ज्या उंबराखालून तुम्ही जे पान आणलेलं आहे त्या उंबराखाली जाऊन परत तिथे थोडासा खड्डा खांदल्यासारखा करायचा. त्या खड्ड्यामध्ये ते पान झाकायचं, म्हणजे ते दिसून द्यायचं नाही. मग दुसऱ्या वेळेस ते दुसरं पान घेऊन यायचं व तुमची जी काही इच्छा असेल ते तुम्ही कंटिन्यू करायची. तर हे किती दिवस करायचं जर काही जण लोक विचारतात, जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही असं वाटतंय तोपर्यंतही तुम्ही प्रयोग करू शकता. काही जणांनी आठ गुरुवार करू शकतात, सॉरी हां आठ गुरुवार करू शकतात, कोण एकवीस गुरुवार करू शकतात. ज्यांना असं वाटते की माझी इच्छा खूप मोठी आहे, त्याला वेळ लागणार आहे, तर तुम्ही तो एकवीस गुरुवार केलेला अतिउत्तम राहणार आहे. तर रोजच्या रोज बदलले तरी पण चालेल, पण ते पान आहे तेवढंच की फक्त ते कुठेही फेकून न देता ज्या उंबराच्या खालून जे पान आणलेलं आहे झाडाखालून त्या उंबराच्या झाडाखालीच थोडासा मातीचा खड्डा करून तेथे तो पुरून ठेवायचा आहे. जर ते शक्य नाही झालं तर तुम्ही वाहत्या पाण्यामध्येही तुम्ही ते विसर्जित करू शकता. ते लिहिलेलं आहे ते पान आपण जर एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये जर आपल्या शेजारी ओढा नाला असेल ना तेथेही तुम्ही विसर्जित करू शकता. त्यामुळे काय होते की आपल्यामधील जी निगेटिव्ह ऊर्जा आहे ना ती पूर्णपणे निघून जाते.
ते पान समोर जेव्हा आपल्याबरोबर असेल ना तेव्हा असं वाटते की माझी जी अडथळलेली कामं आहेत, अखडलेली कामे आहेत ती शंभर टक्के पूर्ण होणार. म्हणजे काय तर तुमच्यामध्ये पॉझिटिव्ह निर्माण होत असतात आणि तुमच्या मनातील जे काही निगेटिव्ह ब्लॉकेज असतात ना ते पूर्णपणे दूर होण्याचे काम हे उपाय करत असतो. तर आपल्याला हा उपाय समजला असेल. उंबराच्या पानाचा सर्वात एकदम प्रभावी उपाय आहे, सर्वांनी करा. कठीणातली कठीण इच्छासुद्धा तुमची पूर्ण होईल. जर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला जर उपाय माझे आवडत असतील तर नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड करत जाईल. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Shree Swami Samarth. अवधूत चिंतन Shri Gurudev Datta.